फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ही शाम सवेरा ही डिश आता रेडी आहे सर्व करण्यासाठी. इतकी मस्त टेस्टी आहे, अगदी बनवून बघा. घरी पार्टी असेल किंवा इतर दिवशीसुद्धा आपण ही डिश बनवू शकतो. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग बघूया आपण शाम सवेरे ही डिश कशी बनवायची आहे ते. आपण शाम सवेरे भाजीचा सर्वप्रथम आपण मसाला बनवून घेणार आहोत आणि नंतर आपण मेन इन्ग्रेडियंट त्याचं काय आहे ते बघणार आहोत. मसाला बनवण्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची, एक इंच आलं तुकडा घेतला आहे, सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले, कांदा घातला आहे. कांदा आपण थोडा परतून घेऊया दोन तीन मिनटं. मंद विस्तवावरतीच आपण परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाला आहे. आता आलं, लसूण, हिरवी मिरची घालूया आणि ते पण दोन मिनटं आपण परतून घेऊया. थोडेसे आपण काजू घालूया, त्याच्याने छान घट्ट ग्रेव्ही होते आणि टेस्ट पण येते. थोडंसं आता फक्त अर्धा मिनिट आपण गरम करूया, त्याच्यानंतर विस्तव बंद करायचा आहे. आता विस्तव बंद करूया आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. मसाला आपण वाटून घेतला आहे. त्याच पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडेसे आपण जिरे घालूया आणि थोडी जायपत्री घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालूया आणि हा थोडा फ्राय करून घेऊया. मसाला आपण थोडा कोरडा होईपर्यंत परतून घेऊया. आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. त्याच्यासाठी दोन मोठे टोमॅटो मी चांगले बॉईल करून घेतले, त्याची सालं काढून मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आपला मसाला आता हा चांगला भाजून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही टोमॅटो प्युरी घालूया आणि हे पण आपण तीन ते चार मिनटं परतून घेऊया. हे आपण चांगलं मिक्स केलं आहे. आता हे परतून घेऊया. आपली टोमॅटो प्युरी पण आता चांगली परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर एक टीस्पून, पाव टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला आणि आता हे मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया.
आता हा मसाला पाच मिनिटं मंद विस्तवावरती आपण शिजवून घेऊया. आपण अर्धा कप पालक प्युरी बनवून घेतलेली आहे. पालक शिजवून घेतला आहे, त्याच्यातलं एक्सेस जे काय पाणी होतं ते काढून घेतलं आहे आणि ब्लेंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक टीस्पून आलं लसूण हिरवी मिरची घालायची आहे. दोन टेबलस्पून आपण बेसन घातलेलं आहे. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडा ब्रेड क्रम्ब घालूया, त्याच्याने छान बाइंडिंग होईल अगदी. आणि आता हे मिक्स करून घेऊया. हे आपण मळून घेतलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण थोडंसं पनीर घेतलेलं आहे. पनीरमध्ये आपण मिरी पावडर थोडीशी घालायची आहे आणि थोडंसं आपण मीठ घालूया आणि मिक्स करूया. थोडीशी वेलची पावडर पण घातलेली आहे. आता हे अगदी चांगलं मळून घेऊया आणि ह्याचे आपण छोटे छोटे बॉल बनवूया. आपण पनीरचे आणि पालकचे असे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण पनीरच्या गोळ्याला हे पालकचं असं आवरण घालायचं आहे आणि हा गोळा आपण बंद करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपण हा गोळा बंद करून घेतला आहे. आता हे बाकीचं पण करूया. आपण हे आता बॉल्स बनवून घेतले आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. वाटीमध्ये मी थोडंसं मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे हे बॉल आहेत हे असं रोल करून घेऊया. हे रोल करून घेतले आहेत. आता आपण हे डीप फ्राय करूया. तळताना आपण हे असे खूप कडक बनवायचे नाही आहेत, हे असे मीडियम असे तळून घ्यायचे आहेत, नाहीतर ते कडक झालं तर चांगलं नाही लागणार. मग तळून झालं आहे, आता काढून घेऊया. आपली ग्रेव्ही आता झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून फ्रेश मलाई घातलेली आहे. आता ही चांगली मिक्स करून घेऊया. त्याच्याने आपली ग्रेव्ही अगदी खूप छान क्रीमी अशी होईल आणि टेस्टी पण होईल अगदी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण हे आता बॉल्स कट करून घेतले आहेत. बघा किती सुंदर दिसतात आहेत ते. आपली ग्रेव्ही पण आता झालेली आहे. आता आपण सर्व करूया. सर्व करताना आपण हे अशा पद्धतीने सर्व करायचं आहे. हे चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर आपण सर्व करू शकतो. अगदी मस्त डिश आहे. सगळेजण अगदी घरी खूप आवडीने खातील. बनवून बघा.